ते 4,95,000 ऑटोमॅटिकमध्ये होंडा सिटी.
ऑल्टो 800 ती पण आहे न्यू शेप, 2,90,000, 4,95,000.
चला, ही डिझेल इंजिनमध्ये गाडी 4 लाख.
8,80,000. टायटॅनियम ऑप्शन, बटन स्टार्ट, 6 एअरबॅगवाली गाडी आहे, 5,20,000. 2,80,000, तो 5,30,000 रुपये. 22,000 फक्त चाललेली, ओरिजिनल, दिल का तुकडा, छोटा तुकडा, ओनली 45,000 किलोमीटर.
अच्छा, डिझेल असून पण कमी चालले.
विथ रेकॉर्ड.
गाडी 1,75,000,
2018, company fitting CNG, automatic, top line V, 30,000 down payment, बाकी पॅन महाराष्ट्र लोन आपण करू.
2 lakh. नमस्कार मंडळी, सुरू करूया अजून एका जबरदस्त व्हिडिओला. तर मंडळी, आज आपण वाशी नवी मुंबईमध्ये व्हिडिओ शूट करतोय आणि वाशीतील एकच ठिकाण आहे जिथे तुम्हाला चांगल्या क्वालिटीमध्ये गाड्या मिळतात आणि त्या ठिकाणचं नाव आहे ट्रेंड्स कार वाशी नवी मुंबई. इकडचा ॲड्रेस आणि नंबर मी तुम्हाला दिलेला आहे आणि ट्रेंड्स कारचे ओनर राजेश सर आज आपल्या बरोबर आहेत. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार जयदीप भाऊ.
वर्ष संपत आलंय सर, डिसेंबर सुरू झालेलं आहे, पण लोकांच्या घरात गाडी नाही गेली अजून.
डिसेंबर सुरू झालाय साहेब. लोक आपली खूप वाट पाहतात की नेहमी आपला व्हिडिओ नवीन नवीन यावं.
बरोबर.
म्हणजे लास्ट व्हिडिओला पण आपल्या व्ह्युअर्सनी सगळ्यांनी आपल्याला खूप प्रेम दिल्याबद्दल खूप खूप त्यांचा आभार आहे आणि धन्यवाद पण आहे.
धन्यवाद.
तर आता परत आपण सर डिसेंबरचा महिन्याचा आपला या सणाचा म्हणजे इयर एंडचा आपण आज व्हिडिओ बनवतात आहात.
बरोबर,
सगळी गाड्या आपण स्टॉक दाखवून देऊ.
एक्झॅक्टली,
आपल्याकडे या रेंजला म्हणजे या व्हिडिओमध्ये पण जी आपली स्टार्टिंग रेंज आपल्या व्ह्युअरसाठी आज आपण ठेवली आहे 175च्या रेंजमध्ये स्टार्टिंग रेंजची आपल्याकडे गाड्या आहे.
क्या बात है.
चांगली चांगली गाड्या अवेलेबल आहे. तर व्हिडिओला नक्कीच आपले चॅनलला जयदीप भावांचा लाईक आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमध्ये आपण बनत राहतो, आपण गाड्या सगळी दाखवून देऊ.
ओके, धन्यवाद. होंडा सिटी पासून सुरू करूया सर.
सर्वात पहिले आपण होंडा सिटी दाखवून देऊ. जयदीप भाऊ, पांढरा कलर, ऑटोमॅटिक, 2017, हां 17, फर्स्ट ओनर, कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्शुरन्स, एकदम चांगली कंडिशनची गाडी.
व्हाईट कलर, ऑटोमॅटिक आहे, क्या बात है.
ही गाडीची प्राइस आहे आपल्या व्ह्युअरसाठी म्हणजे ऑन काउंटर आपली प्राइस आहे 525.
ओके, हाँ,
आपल्या व्ह्युअरसाठी आपण देणार 4,95,000ला.
क्या बात है. 4,95,000 ऑटोमॅटिकमध्ये होंडा सिटी आणि 2017ची.
50,000 रुपये फक्त डाऊन पेमेंट आहे तर आपण गाडी देऊ शकतो.
लोन पण मिळेल तुम्हाला.
पॅन महाराष्ट्र लोनची फॅसिलिटी अवेलेबल.
50,000 भरा आणि गाडी घेऊन जावा. आता Swift Dzire.
Swift Dzire new शेपमधली 2015, 15मध्ये पण न्यू शेपची गाडी, 15ची VXI plus, first owner, comprehensive insurance गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे.
बरोबर, अच्छा, ओके.
हिची पण जी प्राइस आपण आज ठेवली आहे व्ह्युअरसाठी आपला 4,95,000 रुपीज.
चला, ही पण गाडी चार,
आपली म्हणजे क्लोजिंग प्राइस जी आपल्या या गाडीची असणार आहे ते आहे 4,60,000 रुपीज.
चला 4,60,000त स्विफ्ट डिझायर ही 15ची गाडी होती. आता येऊया होंडा WRV कडे.
होंडा WRV Jaydeep भाऊ आपल्याकडे आली 2017. म्हणजे या पूर्ण तुम्ही म्हणजे बघत राहणार की सगळी SUV segment आपण ठेवली आहे.
17ची आहे,
बऱ्याच लोकांची डिमांड असते की SUV गाडी आपण दाखवावं.
बरोबर. हा सर,
म्हणजे 17ची SP model आपण आज आणली आहे. ही गाडीची प्राइस रेंज आहे 4,95,000 रुपीज.
हां, चला 4,95,000 2017ची WRV petrol manual transmission.
ही गाडी विसरू नका, सर्वांची लाडकी आणि एकदम म्हणजे वेल मेंटेन आणि ती आहे डिझेलमध्ये.
चला, होंडा अमेज डिझेलमध्ये म्हणजे मायलेज खूप भेटेल.
लोक डिझेलची खूप वाट पाहतात की डिझेलमध्ये काहीतरी आम्हाला दाखवावं. म्हणजे या व्हिडिओला आपण 4 ते 5 गाड्या डिझेलमध्ये आणली आपल्या व्ह्युअरसाठी.
अच्छा, क्या बात आहे.
आउट ऑफ महाराष्ट्राचे जे लोक आहेत ते म्हणजे त्यांचा विचार असतो की आम्हाला डिझेल गाडी तुम्ही काहीतरी द्या.
बरोबर,
लोकल सिटी एव्हरेज 23 ते 25 या गाडीचा तुम्हाला भेटणार. 2015ची गाडी असणार आहे आणि प्राइस रेंज आपण धमाकेदार सेलमध्ये आज ही गाडीची प्राइस रेंज ठेवली 4,10,000 रुपये.
चला, ही डिझेल इंजिनमध्ये गाडी 4,10,000त होती आणि ही 2015ची अमेज होती. मायलेज तुम्हाला चांगलं मिळेल त्या गाडीमध्ये. आता किया सेल्टोस आहे एक.
कोरियनमध्ये किया सेल्टॉस, ते पण top line variant, HTX plus option, button स्टार्टवाली गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे आणि ही गाडीची प्राइस रेंज आपण आज आपल्या व्ह्युअरसाठी आणली 8,80,000 रुपये.
okay, क्या बात है. चला, फक्त 8,80,000त ही 2020ची गाडी आहे पेट्रोल मॅन्युअलमध्ये. आता येऊया इकोस्पोर्टकडे, एक rough and tough SUV.
Rough and tough SUV समजा तुमची बजेट त्यापर्यंत नाही जाऊ शकेल तरी पण SUV घ्यायची इच्छा आहे आणि त्याच्यामध्ये पण डिझेल घ्यायची इच्छा आहे आणि फुली लोडेड गाडी पाहिजे असेल तर ट्रेंड्स कारला तुम्हाला ही नक्कीच भेटणार.
हां, बरोबर,
2013, टायटॅनियम ऑप्शन, बटन स्टार्ट, 6 एअरबॅगवाली गाडी आहे, फक्त आणि फक्त 4,25,000.
क्या बात है. चला, 4.25 लाखात ही डिझेलमध्ये गाडी आहे आणि या गाडीमध्ये पण तुम्हाला जबरदस्त मायलेज मिळेल. जबरदस्त गाडी, 6 एअरबॅग्स येतात.
प्रत्येक वेळी काय असतो जयदीपभाऊ, आपण बघतात की लोक कमेंट सेक्शनमध्ये टाकतात प्राइस जास्त आहे. अरे साहेब हो, तुम्ही जेव्हा ज्वेलरकडे जातात 18 कॅरेटचे गोल्ड बघतात, 20 बघतात, 22 बघतात आणि 24 बघतात.
बरोबर,
तर 24चे तर तुम्ही जे MRP आहे तेच तुम्हाला द्यावी लागते, कारण ते 99.99% आहे. तर आपल्याकडे गाड्या जे आज आपण आणली आहे जयदीप, ही सगळी गाड्या ओरिजिनल, वेल मेंटेन आणि सर्टिफाईड विथ जेन्युइन किलोमीटर आहे.
एक्झॅक्टली, जेन्युइन आहेत. बरोबर, एक्झॅक्टली,
म्हणजे आम्ही तुम्हाला बोलतो असं नाही, तुम्ही या आमच्याकडे भेट द्या, ती गाडीला टेस्ट करा, ट्राय करा आणि त्याच्यानंतर ती गाडी तुम्हाला कनेक्ट करत असेल तरच तुम्ही ती वस्तू बाय करा.
बरोबर.
आणि बाकी तर काय सर, कमेंट सेक्शनमध्ये लोक कमेंट करणारे तर खूपच आहात आणि मला असं मान्य आहे की म्हणजे कमेंट जे करतात ते गाडी घेत नाही, जे घेणारे आहात ते भेट देतात, वस्तू बघतात आणि त्याप्रमाणे त्याची प्राइस नक्की करून गाडी घेऊन जातात.
<laughs> बरोबर, एक्झॅक्टली. इनोवा इकडे येऊया सर.
इनोवा सर आपल्याकडे ही आज आपण आणली आहे, 2011ची गाडी आहे, फक्त 76,000 किलोमीटर चालली आहे.
11ची आहे. 11ची गाडी वाटत नाही सर, वेल मेंटेन आहे.
हा, वेल मेंटेन, 76,000 ओरिजिनल चाललेली गाडी, एकदम एक्सिलेंट कंडिशन, न्यू शेप मधली, 11 मध्ये पण न्यू शेप आहे, तर न्यू शेप मधली गाडी आहे ही.
क्या बात आहे. बरोबर.
आपण आता आपल्या व्हिडिओमध्ये आज फायनल प्राइस आपण दिली आहे 5,20,000 रुपये.
चला, ही गाडी 5,20,000 ही डिझेलमध्ये गाडी होती इनोवा. ही 2011ची होती, पण 11ची गाडी वाटत नाही, वेल मेंटेन आहे. वॅगनार.
थोडी साईडला लपवून ठेवलेली आहे. 2013ची आहे, कंपनी फिटिंग CNG आहे, लोकल सिटी एव्हरेज 23 ते 25 याचा तुम्हाला भेटणार आहे आणि आपण आपल्या व्ह्युअरसाठी धमाकेदार सेलमध्ये ही देणार आहे 2,80,000ला.
अच्छा, आरामसे मिळेल. बरोबर. चला, ही गाडी 2 लाख.
30,000 डाऊन पेमेंट, बाकी पॅन महाराष्ट्र लोन आपण करून देऊया गाडीला.
चला, ही 2,80,000 CNG गाडी घेऊन जावा. ही 13ची गाडी होती. आता येऊया पोलोकडे.
पोलो आपल्याकडे आज आणली आहे 2014, किलोमीटर चालली आहे फक्त 17,500, ओरिजिनल विथ रेकॉर्ड.
14ची गाडी, खूप कमी चालले. हां,
आम्ही बोलतो म्हणजे ओरिजिनल तर 100% ओरिजिनल आणि फुल सर्टिफाईड गाडी आहे.
ओके.
प्राइस आपल्या व्ह्युअरसाठी होणार आहे ही गाडीची 3,50,000 रुपये.
चला, ही 3.5 लाखात घेऊन जावा पोलो. ही 2014ची गाडी होती पेट्रोल मॅन्युअलमध्ये. आता येऊया Hyundai Accent.
Comfort line option. Honda Accent आज आपण आणली आहे 2019ची, याच्यामध्ये पण न्यू शेप, ती पण चाललेली फक्त 22,700, 22,000 फक्त चाललेली, ओरिजिनल वेल मेंटेन, म्हणजे एकदम इमॅक्युलेट कंडिशन गाडी विथ सर्व्हिस रेकॉर्ड.
ओके, बरोबर, ही न्यू शेप वाली आहे. 22,000 चालली फक्त.
ही गाडी आपण आपल्या व्ह्युअरसाठी सर फायनल फायनल क्लोज करून देऊ 495ला.
चला, ही गाडी 4,95,000त आणि ही फर्स्ट ओनर गाडी होती. आता येऊया
आज आपला प्रयत्न काय आहे जयदीप भाऊ, UCL express लोनची फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहे, अप टू 100% LTV.
मारुती. अच्छा, ही लोन 100% मिळू शकते.
हा, लोन 100% आपण करून देऊ शकतो.
ओके.
प्राइस पण तुम्हाला आता आपण रिवाईज प्राइस दिलेली आहे. म्हणजे आज एक मीडियम वर्गाचा कुठलाही माणूस असेल त्याची बजेट कमी असते, कारण त्याच्याकडे बरेच खर्च असतात. म्हणजे लोकांचे खर्च तर वाढत चालले आणि इन्कम लोकांची कमी होत चालली आहे. तर म्हणजे त्याप्रमाणे आपला पण प्रयत्न असा आहे की ज्यांची इच्छा असेल गाडी घ्यायची, 5 लाखात आजच्या बजेटमध्ये आपल्याकडे आज कमीत कमी 20 ते 25 गाड्या कलेक्शनमध्ये अवेलेबल आहे. त्याच्या वरची पण आहे आणि त्याच्या वरची पण आहे आणि त्याचा खालच्या बघितली तर 3च्या आतली पण आहे. म्हणजे सगळे ऑप्शन आपण म्हणजे वर्गाच्या प्रमाणे ठेवलेले आहे. तर कुठलाही गाडी आपल्याला डिटेल हवी असेल तर आपले खाली जे नंबर चालतात त्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करून कॅटलॉग आपले मागू शकतात. कॅटलॉगमध्ये बरेच तुम्हाला ऑप्शन्स दिसायला भेटेल, बाहेरचे डे लाईटचे इमेजेस पण त्याच्यामध्ये आहे आणि बाकी जे काय डिटेल्स तुम्हाला हवी असेल तर आमच्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉल करून तुम्ही घेऊ शकतात. आता दुसरी गाडी आपण आज आणली आहे, ही 18ची गाडी आहे. 18ची नेक्सा इग्निस, ती पण डेल्टा प्लस गाडी आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे, एकदम चांगली कंडिशनची.
इग्निस. ओके.
हिची पण आपली जी गाडीची बजेट राहणार आहे ती 4,15,000 रुपयाच्या रेंजमध्ये.
चला, ही गाडी 4,15,000त, ही 2018ची गाडी होती. आता येऊया स्विफ्ट डिझायरकडे, नवीन शेप.
ही नवीन शेपमध्ये ही पण 2018ची मी आज आणली आहे.
अच्छा, ही पण 18ची.
18मध्ये पण ही आहे ऑटोमॅटिक.
क्या बात आहे.
आता लोकल सिटीमध्ये ऑटोमॅटिकची खूपच डिमांड आहे की ऑटोमॅटिकमध्ये काहीतरी तुम्ही आम्हाला द्यावं.
बरोबर.
तर कसं आहे, फर्स्ट टाइम युजर आहात, म्हणजे कोणाला लेडीजला चालवायची असेल, म्हणजे कोणाचा घरी बायकोला द्यायची असेल गाडी घेऊन, तर त्याप्रमाणे ही वस्तू म्हणजे एक नंबर आहे. मारुतीची गाडी आहे, युजर फ्रेंडली आहे, बजेट फ्रेंडली. ही गाडीची पण प्राइस आहे आपली ऑन काउंटर ते आहे ते 5,50,000 रुपये. आपल्या व्ह्युअरसाठी ही गाडी आपण फायनल फायनल क्लोज करून देऊ 5,30,000 रुपयाला.
चला, ही गाडी ऑटोमॅटिकमध्ये 5,30,000त, गाडीमध्ये अलॉय व्हील्स आहेत आणि फर्स्ट ओनर गाडी होती ती. आता येऊया हुंडा वर्नाकडे.
हुंडाय वर्ना सर, ती पण न्यू शेप, नवीन शेप, 2017, किलोमीटर चालली फक्त 60,000, 60,000 ओरिजिनल.
नवीन शेप आहे, टाईप 2 शेपमध्ये. अच्छा, फक्त 60,000 चालले.
गाडीची लाईन लेवल बघा, चारे चार टायर नवीन, well maintain, original with history, pure petrol manual.
बरोबर. आणि पेट्रोल मॅन्युअलमध्ये. अच्छा, चला, ही गाडी 5 लाखाच्या आत म्हणजे 4,95,000त देतोय.
Price range आहे 495.
2017ची गाडी होती ती. आता येऊया हुंडाय ग्रँड i10कडे.
1902 ही गाडी आहे 2019ची, 19ची गाडी, नवीन शेप, ती पण आहे स्पोर्ट्स आणि गाडी किलोमीटर चालली फक्त 37,000.
19ची गाडी, नवी शेप, स्पोर्ट्स व्हॅरियंट. अच्छा, ह्याच्यात पण बटन स्टार्ट बटन आहे.
हां, टॉप लाईन व्हेरियंट, 37,000 ओरिजिनल चाललेली विथ रेकॉर्ड, चारे चार टायर ब्रँड न्यू.
अच्छा,
आणि गाडीची आपली ही प्राइस रेंज जी आहे 465 ऑन काउंटर आहे. आपला व्ह्युअरसाठी ही गाडी आम्ही फायनल फायनल 430ला क्लोज करून देऊ.
म्हणजे ही गाडी 4,30,000त घेऊन जा. 2019ची ग्रँड i10 होती ती, फर्स्ट ओनरमध्ये होती ती गाडी. आता येऊया स्विफ्ट आहे.
सर्वांची आवडती गाडी. याला आपण म्हणतो दिल का तुकडा, छोटा तुकडा. म्हणजे आपले महाराष्ट्रात बरेच म्हणजे या गाडीला नाव ठेवलेलं आहे, तुकडा काय असेल तर आम्हाला द्या. सर, चांदीचा तुकडा आमच्याकडे पण आज आला आहे. 2015 डॉक्टर ओन.
डॉक्टर ओन आहे.
15ची डॉक्टर ओन गाडी, एकदम क्लास कंडिशन, 66,000च्या रेंजमध्ये चाललेली गाडी आहे. ही गाडीची आपली जी प्राइस आपण आज आपल्या व्ह्युअरसाठी दिली आहे 375ला आपण ही पण गाडी क्लोज करून देऊ.
चला, 2015ची स्विफ्ट 3,75,000, VXI petrol मॅन्युअलमध्ये गाडी होती. आता येऊया मारुतीच्या स्टॉककडे, सियाज.
जराचा हॅचबॅक नाही पाहिजे असेल, सिडान पाहिजे, ती पण नेक्सा पाहिजे, वन लेवल अप, तर आपल्याकडे सियाज पण आहे, VXI plus. याच्यामध्ये माझ्याकडे ZXI plus पण आहे, म्हणजे दोन्ही Variant ऑप्शन्सला अवेलेबल आहे.
Top model.
प्राइस रेंज आपल्याकडे ऑन काउंटर जी आहे ही 465 आहे. आपण व्ह्युअरसाठी ही गाडी फायनल फायनल क्लोज करून देऊ 4.50ला.
चला, ही गाडी 4.5 लाखात घेऊन जावा मारुती सियाज आणि 2000 15ची VXI plus.
15 VXI plus, projector हेडलॅम्प्सवाली गाडी आहे ती.
आता व्हाईट कलरमध्ये वॅगनर आहे.
सर, व्हाईट कलर वॅगनार आहे, ती पण 16 आणि VXI.
VXI top model आहे.
सर्वात टॉप मॉडेल आणि सर्वात प्लस पॉईंट काय आहे, 15,800 किलोमीटर ओरिजिनल चाललेली गाडी.
क्या बात आहे, कमी चालले खूप.
डाऊन पेमेंट तुम्हाला द्यायची 25 ते 40 हजार रुपये.
आणि
गाडीची प्राइस रेंज आपल्याकडे ही राहणार 3,10,000 रुपये.
चला, फक्त 3,10,000त आणि चालले फक्त 15,000 किलोमीटर आणि ती टॉप मॉडेलमध्ये वॅगनर होती. आता स्विफ्ट डिझायर.
सर्वांची आवडती, सर्वात डिमांडेड.
खूप डिमांड आहे सर हिला.
आणि ती पण टॉप लाईन.
आणि ती पण पांढरा colour.
ZDI Plus.
अच्छा, डिझेल आणि टॉप मॉडेल आहे.
डिझेलमध्ये पण टॉप. आणि थर्ड प्लस पॉईंट काय ते पण तुम्हाला, गाडी चालली ओनली 45,000 किलोमीटर.
अच्छा, डिझेल असून पण कमी चालले.
विथ रेकॉर्ड. चार चार योकोहामाचे ब्रँड न्यू टायर. गाडी तुम्ही कंडिशन बघू शकता, as good as brand new.
अति सुंदर.
आपले बरंच म्हणजे नाशिककर आहात, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, त्या महाराष्ट्राचे खूप लोकांची डिमांड असते. तर तुमची आवडती जर गाडी आज आपण आणली आहे तुमच्यासाठी. ही गाडीची पण जी प्राइस रेंज आपली आज आपण ठेवली आहे, 495च्या रेंजमध्ये आपण ही पण गाडी तुम्हाला क्लोज करून देऊ.
चला, ही गाडी डिझेलमध्ये 4,95,000त आणि ही 2014ची गाडी होती, डिझेल मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये, म्हणजे तुम्हाला सर्व फीचर्स पण मिळतील आणि डिझेलचा मायलेज सुद्धा मिळेल.
14.
आता येऊया एसक्रॉसकडे.
त्या रेंजमध्ये काय एअरबॅग, ABS त्या बजेटला खूपच कमी गाड्यांमध्ये होतात. आपल्याकडे ती आज आपण ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये सगळे फीचर्स आपल्याकडे अवेलेबल आहे.
हा सर.
आणि ही आज आपण आणली आहे S cross. Nexa one level up. ही पण top line Delta plus button start गाडी आहे. 17ची गाडी आहे.
आणि ही पण डिझेलमध्ये.
ही पण डिझेलमध्ये.
क्या बात आहे.
दोन्ही इंजन सेम DDI engine आहे. हिच्यावर आपला प्राइस रेंज आहे 595.
ओके, चला, ही गाडी डिझेलमध्ये 5,95,000त. यात पण तुम्हाला जबरदस्त मायलेज मिळेल आणि कम्फर्ट सुद्धा मिळेल. आता येऊया छोट्या बजेटमध्ये.
आता ही आत्ताच गाडी आलेली आहे साहेब.
एस्टिलो.
हा, झेन एस्टिलो 2012, 175 मध्ये आपण देऊन टाकू.
चला, ही गाडी 12ची.
अशीच माझ्याकडे i10 पण अवेलेबल आहे. वोल्क्सवॅगनची एक जेटा पण अवेलेबल आहे. म्हणजे या बजेट सेगमेंटमध्ये 3 ते 4 गाड्या माझ्याकडे अवेलेबल आहे.
चला, ही गाडी 1,75,000त आणि याच्यामध्ये आपल्याकडे i10 आहे आणि वेंटो पण आहे.
i10 पण आहे, जेटा आहे, वॉल्क्सवॅगनची जेटा, एक अमेज आहे माझ्याकडे 3 लाखाच्या बजेटची.
जेटा जेटा पण मिळेल तुम्हाला गाडी.
म्हणजे असे बरेच ऑप्शन आपल्याकडे अवेलेबल आहे. कॉन्टॅक्ट नंबरला कॉल करून तुम्ही डिटेल मागू शकतात. बाकी आता आपण पाठीची गाडी आहे ते पण दाखवून देऊ जयदीप भाऊ.
हा, सेलेरो उभी आहे सर आपल्याकडे.
सर, सिलेरिओ बघा, कलर बघा तुम्ही,
ब्लू कलर खूप छान दिसतोय.
एकदम म्हणजे एक्सिलेंट, काय बोलतात आपण, एक्सक्लुझिव्ह कलर.
हा,
असा कलर तुम्हाला म्हणजे खूपच कमी गाड्यांमध्ये भेटणार.
बरोबर.
ZXI model 2014, 2,90,000.
अच्छा, चला, फक्त 2,90,000 टॉप मॉडेलमध्ये गाडी आहे. सेलेरिओ प्युअर पेट्रोल गाडी होती ती. आता अजून एक इकोस्पोर्ट आणली.
19ची पेट्रोल, 19ची पेट्रोल, 19ची पण पेट्रोल आणि प्राइस रेंज राहणार आहे 495.
19ची गाडी. अच्छा, व्हेरी गुड. आणि ही फर्स्ट ओनर गाडी असणार आहे. आधीची आपण डिझेलमध्ये दाखवली होती,
ती डिझेल टायटॅनियम ऑप्शन,
ती टॉप मॉडेल होती आणि ही पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे.
ती टॉप आहे, ही पेट्रोलमध्ये बेसिक आहे, म्हणून प्राइस रेंज आणि वर्षाच्या हिशोबाने डिफरन्स आहे.
हा, आणि ही 19ची गाडी असणार आहे, लेटेस्ट आहे. एक्झॅक्टली. वॅगनर उभी आहे अजून एक.
2018, कंपनी फिटिंग CNG, कमी चाललेली, Original, well maintain.
क्या बात आहे. okay. हा,
Price range आहे 3,75,000 रुपये.
चला, ही गाडी CNG 3,75,000 आणि ही 2018ची गाडी होती. आता होंडा जॅज.
होंडा जॅज आपण आज आणली आहे 2019ची, ऑटोमॅटिक टॉपलाईन V, प्राइस रेंज आहे 525.
अच्छा, क्या बात आहे. चला, ही गाडी ऑटोमॅटिकमध्ये 5.25 लाखात आणि टॉप मॉडेल गाडी आहे. 19ची आहे. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला ABS, airbags, alloy wheels सर्व काही मिळेल. आता येऊया अल्टोकडे.
ऑल्टो 800, ती पण आहे न्यू शेपमधली, 2018ची, टॉप लाईन व्हेरियंट VXI, प्राइस रेंज 290.
बरोबर, 18ची गाडी. क्या बात आहे. चला, ही गाडी 2,90,000
2,90,000 आपण ही गाडी तुम्हाला देऊन टाकू.
देऊ. ही 2018ची अल्टो होती आणि या सर्व गाड्या दाखवल्या सर्व फर्स्ट ओनर गाड्या असतात मित्रांनो. आता इग्निस आहे,
इग्निस साहेब आली आपल्याकडे 19ची गाडी, 19ची, 21,000 चाललेली, फक्त 21,000 चाललेली, फर्स्ट ओनर गाडी.
ही पण 1900 आहे, फक्त कमी चालली, ही पण कमी चालली आणि ही पण फर्स्ट ओनर आहे. क्या बात आहे.
प्राइस रेंज आपल्याला क्लोजिंग प्राइस जी आहे ते 5 lakh, 4,95,000 rupees.
चला, ही गाडी 4,95,000 आणि ही 2019ची गाडी आहे.
सर, 19ची, फक्त 21 चाललेली गाडी आहे. म्हणजे गाडीमध्ये तुम्ही बसणार, नवीन गाडीचा फील नाही आला तर पैसे रिफंड.
खूपच छान. आणि या गाडीमध्ये पण तुम्हाला अलॉय व्हील्स मिळून जातील. आता येऊया या व्हिडिओची शेवटची गाडी आहे सर, ग्रँड i10.
Grand i10 आपल्याकडे जयदीप भाऊ आज आपण आणली आहे 2019ची, ही पण 19ची आणि किलोमीटर चालली आहे फक्त 27,000.
अशी ही पण 19 आहे. ओके, क्या बात आहे.
आणि बघा, डॉक्टर ओन,
अशी ही पण डॉक्टरची गाडी आहे.
डॉक्टर ओन गाडी आहे, चांगली कंडिशनची, पांढऱ्या कलरमध्ये गाडी आहे, 4 to 5च्या रेंजमध्ये आहे. प्रत्येक गाडीला आपल्याकडे लोनची सुविधा उपलब्ध आहे. 25 ते 40 हजार रुपये तुम्हाला डाऊन पेमेंट द्यायची आहे. पॅन महाराष्ट्र लोनची फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहे. कुठलाही गाडी तुम्हाला समजा याच्यामध्ये आवडली असेल तर आपला कॉन्टॅक्ट नंबरला कॉल करून तुम्ही डिटेल मागू शकतात. डे लाईटचे तुम्हाला त्याच्यामध्ये इमेज आपले दिसता येईल. बाकीची जी काही डिटेल्स आहे तर म्हणजे तुम्ही कॉन्टॅक्ट करून घेऊनच शकतात.
खूपच छान. तर ही 2019ची आपण ग्रँड i10 देतोय फक्त 4.25 लाखात.
ही पण फर्स्ट ओनर गाडी आहे पेट्रोल मॅन्युअलमध्ये. तर मी तो सर्व स्टॉक तुम्हाला पाहायला मिळतो Trendz Cars Vashi Navi मुंबईमध्ये. इकडचा ॲड्रेस आणि नंबर मी तुम्हाला दिलेला आहे. सर, आपल्या ऑडियन्सला एकदा लोनबद्दल माहिती द्या आणि टोकनची काय डिटेल्स आहेत.
सर लोनबद्दल कसं आहे की आता बरेच व्ह्युअर्स आपले म्हणजे आउट ऑफ महाराष्ट्र म्हणजे लोकलला बरेच म्हणजे व्ह्युअर्स आहे, प्रत्येक वेळ म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला कॉल करतात, गाड्याचे डिटेल बघतात आणि ते लोक म्हणजे बरेच त्यांची इच्छा असते की आपण गाडी फायनल करून घ्यावं.
बरोबर.
तर लोनचे पेपर तुम्ही आम्हाला पाठवले, समजा आम्ही ते तुम्हाला लोन एलिजिबिलिटी करून दिली, इकडे येऊन तुम्हाला कुठली गाडी तुम्ही टोकन पण केला मला, इकडे येऊन तुम्हाला कुठली गाडी समजा नाही आवडते, म्हणजे ही गाडी नाही मला तिकडे स्विच करायची, तर आम्ही स्विच ओव्हर फ्री आहे, कुठली गाडी कधी स्विच करू शकतात.
अच्छा, क्या बात है.
3 दिवसाचा तुम्हाला टाइम असतो त्याच्यामध्ये, 3 दिवसात तुम्हाला डिसिजन घ्यावी लागते.
ओके.
जर तुम्हाला म्हणजे आता असं वाटतं की ना मी आता समजा मला डील करायची नाही आहे, मग काय कारणामुळे किंवा घरी काय अडचणी आली आहे की समजा काय म्हणजे अनवॉन्टेड सर्कमस्टन्सेस घडले, तर सर तुमचे जे टोकन तुम्ही आम्हाला दिले आहे ते तुमचे टोकन सेफ आहे, 100% तुम्हाला टोकन रिफंड देणार.
क्या बात आहे. म्हणजे टोकन केलेले पैसे पण तुम्हाला इथे परत मिळतील, ते पण 100% पैसे परत मिळतील, काही कापले जाणार नाहीत. अजून काय बोला सर?
जोपर्यंत तुमची सॅटिस्फॅक्शन नाही होत, माझ्याकडे माझी प्रोडक्टची सॅटिस्फॅक्शन तर मला आहेच, म्हणजे सर्टिफाईड आहे, ओरिजिनल आहे, वेल मेंटेन आणि जेन्युइन किलोमीटर आहे.
बरोबर,
तुम्ही या, आम्हाला भेट द्या, गाडीला कनेक्ट करा, त्याच्यानंतर तुम्ही बाय करा, हेच मी तुम्हाला म्हणणार. बाकी तुम्ही आमच्या व्हिडिओला खूपच प्रेम दिला, लास्ट व्हिडिओला पण खूपच तुमचा प्रेम आम्हाला भेटला होता, असं तुमचा प्रेम देत राहा. आपले भाऊचे चॅनल आहे Marathi Auto Tech, त्याला लाईक आणि सबस्क्राईब करत राहा, तर आम्हाला पण मोटिवेशन भेटेल. प्रत्येक महिन्याला आपण नवीन नवीन स्टॉक यायचा प्रयत्न करून तुम्हाला गाड्या देत राहू, तुमची विशेष पूर्ण करत राहू. साहेब, till then bye bye, take care, Jai Hind, जय महाराष्ट्र.
खूपच छान. जय महाराष्ट्र.